अतिशय चांगल्या प्रकारचं स्मारक भिडेवाड्यामध्ये पहिली जी मुलींची शाळा उघडली गेली तिथं, आणि जिथं आता सावित्रीबाईंचं आणि महात्मा फुलेंचं स्मारक आहे तो सगळा भाग एकत्र करून एक चांगला सगळा तो परिसर जागतिक दर्जाचा अशा पद्धतीनं परदेशातली, परराज्यातली, परजिल्ह्यातली, परतालुक्यातली आणि पुणे परिसरातली लोक आली तर त्यांना अभिमान वाटेल. तो सगळा त्यांचा काळ नवीन जनरेशनच्या डोळ्यासमोर येईल अशा प्रकारचं एक चांगलं स्मारक करण्याचा आमचा सगळ्यांचा मनोदय आहे. त्याच्यामध्ये भुजबळ साहेबांनी लक्ष घातलंय, मी स्वतः जातीनं लक्ष घातलेलं आहे. आम्ही तिथं पाहणी करतोय, सतत चांगल्या चांगल्या आर्किटेक्टशी बोलतोय, आर्किटेक्टचा मार्ग काढतोय. अशा या सावित्रीबाईंचं काळ समान सुधारक फार तिथं तुकाराम निमतांची पण त्यांनी काही त्याच्यामध्ये सहकलाकार म्हणून काम केलेलं आहे. आणि तो काळ नवीन पिढीलाही समजावा म्हणून एक चित्रपट आपल्यातल्या काही सहकारी मित्रांनी एकत्र येऊन काढलेला आहे. काल मी मध्यान्हापर्यंत त्यांना तो चित्रपट पाहिला. नंतर माझ्या इथं मीटिंग असल्यामुळे मला यावं लागलं. पुढचा मला पाहणं बाकी आहे, पण तुम्ही पण एकदा पाहावं काय नक्की त्या काळामध्ये घडलं.